नमस्कार मंडळी, तर आज पाहणार आहोत आपण लाल ढबूंची भाजी. तर कशी करायची, रसभाजी करायची, कशी करायची भाजी ते पाहू. तर त्यासाठी मी ह्या 4 लाल ढबू घेतलेत. इथे कोथिंबीर घेतले मी अर्धी वाटी, तीळ 2 चमचे घेतले, जिरे 2 चमचे, आलं अर्धा इंच घेतले, शेंगदाणे अर्धी वाटी घेतलेत, खोबरं एक तुकडा घेतला आहे छोटा, कांदा अर्धा बारीक चिरून घेतला आहे, लसूण 7-8 पाकळ्या घेतल्यात. यामध्ये शेंगदाणे भाजलेले आहेत, तीळ भाजलेले आहेत, खोबरं भाजायचं आहे, कांदा भाजायचा आहे आणि जिरे भाजायचे आहेत. तर हे मी आता मिक्सरला लावून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मसाला करून घेणार आहे. भाजण्यासाठी कढई ठेवलेली आहे. आता त्यात कांदा घालते, खोबरं घालते भाजण्यासाठी, जिरे पण त्यातच घालते. चांगलं भाजून घ्यायचं आहे. हा मसाला आता भाजलेला आहे, तो आता मी काढते. गार करून मिक्सरला लावायचा आहे सर्वच मसाला. हे सर्व मसाले मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे आहेत वाटण्यासाठी. कोथिंबीर, तीळ, जिरे, लसूण, शेंगदाणे, आलं सर्व घालून मिक्सरला लावायचं आहे.
काश्मिरी मिरच्या चिरायला घ्यायच्या आहेत.
त्याचे देठ कापून घ्यायचे. नेहमी ढबू चिरतो त्या पद्धतीने उभे आडवे चिरायचे. किडलेत का बघायचे, हे स्वच्छ दिसत आहेत. तर आता दुसऱ्या अशाच पद्धतीनं सगळे ढबू मी चिरून घेणार आहे. असे उभे काप मारणार आहे. लाल ढबूसाठी मसाला घेतलेला आहे, हा सर्व मिक्सरला लावून घेतला आहे. मीठ चवीनुसार घेतले, 3 चमचे छोटे लाल तिखट घेतले, कांदा लसूण मसाला. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मीठ आणि चटणी घेऊ शकता. हळद अर्धा चमचा, धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा. हे आता सर्व मी मिक्स करून घेणार आहे. आता हा मसाला गोळा करून घेतलेला आहे, यात भरायचा आहे पूर्ण असा सर्व याच्यात मी मिरच्यात भरून घेणार आहे. असं आतपर्यंत जायला पाहिजे असा भरायचा आहे. दाबून दाबून भरायचा आहे.
अशा पद्धतीनं भरून घ्यायचं आहे. सर्व मिरच्या आता मी भरून घेणार. कढईमध्ये 2 चमचे तेल घालते मी. तेल तापलेले आहे. जिरे मोहरी घालते अर्धा अर्धा चमचा. जिरे मोहरी तडतडायला लागलेले आहेत. आता हा आपल्या मिरच्या तयार आहेत भरून. हा मसाला राहिलेला आहे तो मी याच्यात तेलामध्ये भाजणार आहे. चांगला भाजून घ्यायचा. मसाला आपला छान भाजून झालेला आहे, तेल वेगळं झालेलं आहे मसाल्यापासून. आता आपण मिरच्या घालायचे, थोडंसं परतून घ्यायचं याला. अशा पद्धतीने छान परतायचं. मिक्सरचे जे पाणी होते मी मसाल्याचं ते घालते याच्यामध्ये शिजण्यासाठी. आता याच्यामध्ये वर झाकून ठेवायचं आहे एक 10-15 मिनटासाठी शिजण्यासाठी. भाजी झाले का पाहू, शिजले का? शिजलेले भाजी, तुकडा पडलेला. तर आता गॅस बंद करायचा आहे. मला अशीच घट्ट पातळ भाजी पाहिजे होती, अशा पद्धतीने मी केलेली आहे. आपली ढबू, काश्मीरी ढबू मिरची लाल कलरची शिजून तयार आहे. तर त्यासाठी फुलकेसुद्धा तयार आहेत त्याच्यासाठी सर्व करण्यासाठी. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.